मला सांगता तर सर माझं गाव आहे वाशिम तुल्यातील कामगार भागातलं कादळेश्वरी आहे आणि माझं प्राथमिक शिक्षण हे गावातील जिल्हा परिषद जिल्हा परिषद कार्यालय तसंच माध्यमिक शिक्षण ज्ञानप्रकाश विद्यालय कादळी येथे इथे झाले पद्धतीचं शिक्षण कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग वर्धा इथून झाले माझे वडील शेती करतात आणि आई गृहिणी कशाही कार्यकर्ते सर मेकॅनिकल इंजिनीअरिंग काय आहे असं वाटतं इंजिनियर म्हणून चांगलं करियर करू शकतो सर त्यावेळेस वर्ध्याला मी शिकत असताना आमच्या वर्ध्याची एस पी सी आमच्या कॉलेजमध्ये आले होते आणि त्यांनी मला म्हणजे विविध याच्याबद्दलचे म्हणजे सिव्हिल सर्व्हिसबद्दल माहिती घेतली आणि तेव्हापासूनच माझ्या मनात एक आवड निर्माण झाली आहे पोलीस क्षेत्राबद्दल आणि तेव्हाच मी ठरवलं की आपल्याला तयारी करायची प्रिपरेशन करायची बरं तुम्हाला जर आवड निर्माण झालेली आहे पोलिसांच कम्युनिटी मॉडेल कसं असलं पाहिजे कम्युनिटी मॉडेल माहिती ना सगळ्या सामाजिक जातीचे जे वार होत आहे त्याच्यामुळे दंगल होतात वाद समारंभ होता तर त्याच्यासाठी तुमचं कसं मॉडेल असतो त्यांच्याशी सर चर्चा वगैरे काय आहेत त्या त्यांच्याकडून समजून घेऊन त्यानुसार हे केलं पाहिजे संदर्भात त्यांच्या मागण्या काय आहे पहिले तर ते जाणून घेतल्या पाहिजे आणि नंतर त्या शासन म्हणजे त्या शासन दरबारी त्यांच्या जे मागण्या आहेत त्यांचं ती त्यांना हे केलं पाहिजे शासना कळवल्या पाहिजे तर कलेक्टरचं काम तुमचं काय काम पोलिस सर म्हणजे म्हणजे जंगल लावूसाठी आपण त्यांना एक शांत राहण्याचा आवाल करू शकतो चांगल्या प्रकारे सांगू शकतो त्यांच्या त्यांना किती सांगू शकतो किती कॅट ऑफपेक्षा किती असं किती दिवस कॅदगिरी पुलिस मराठा कोणी नाही असं प्राध्यापक लक्ष्मण आके यांचं याच्याकडे तुम्ही कसे करू महाराष्ट्रात राहणार तस पाहिलं सर्व त्यांच म्हणणं तुम्हाला पडतो कुंभी म्हणजे माहितीप्रमाणे म्हणजे शेती करणारा तो वर्ग आहे मराठा आणि कुंभी वेगळे आहेत असं त्यांनी स्टेटमेंट दिलं आहे वृत्तवाहिनीवर ते योग्य काय आहे तुमच्यामध्ये Uh, वाशिम जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त समस्या कोण होत आहे uh, सर uh, मा, शेती ही सर्व मान्सूनवर अवलंबून आहे uh -huh. uh, जिल्ह्यामध्ये औद्योगाचा औद्योगिक धरण्याचा विकास झालेला नाही आहे तसेच पायाभूत सुविधांची कमतरता आहे आरोग्य सुविधा सुद्धा कमी आहे जसं uh, आरोग्य सुविधांची सुद्धा कमतरता आहे श्री संजय राठोड आणि मंत्री कोणत्या खात्याचे औषध अन्न प्रशासन म्हणजे संजय देशमुखल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब पेहलोट सुरुवातीला कोण होतो श्रीमती भावना त्यांना का नाकारलं पक्षाती एस आय काय सर पी एस सर मध्ये दररोज पी एस आय असा एक चॅलेंजिंग जॉब आहे त्यामध्ये दररोज एक आपल्यासमोर नवीन आव्हान नवीन आव्हाने येते आणि त्या आव्हानाचं आव्हाना मी टॅकल करू शकतो कशा चला केंद्राचे राज्यमंत्री सांगा श्रीमती रक्षा खडसे गृह खात्याचे गृह खात्याचे सांगता चला राज्याचे राज्यमंत्री सांगा गृह खात्याचे राज्याचे होम सेक्रेटरीचं नाव सांगा महाराष्ट्र राज्य

किती सदस्य कोण कोणते सर कॅनडा युएसए ऑस्ट्रेलिया जर्मनी फ्रान्स रॉयचं काम काय काम कसं सर कामकाज सर, सांगा काय कामकाज काय गुप्तपणे माहिती गोळा करते भारताच्या सुरक्षा आणि सार्वभौमाचं जे काही थ्रेट असेल बाहेरच्या देशामध्ये तर ठीक आहे पी एच आयनंतरचं पाचवं प्रमोशन काय ग्रामीण भागात पी एस आय नंतर डायरेक्ट

क्रॉस असते आणि क्रॉस तलवार असते ठीक आहे चालू बेस्ट विशेष